श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना शुभ सकाळ. तर आजची दिवसात फक्त स्वामींपासून आणि फक्त स्वामींपासून खूप छान वाटते. अशी फुलं वगैरे खूप आज मिळालेली आहेत झाडावरती आणि खूप छान प्रसन्न असं वाटत होतं. आणि इकडे आईने आमच्या सकाळात नाश्त्यासाठी करंजा बनवायला घेतल्या होत्या आणि त्या झाल्यासुद्धा होत्या. इतका तिने पटापट केला. पाऊस असल्यामुळे कपडे काही वाळतच नव्हते, त्याच्यामुळे काकांच्या ओटीवरती आम्ही दोरी बांधली होती आणि तिथे कपडे वाळत घालण्यासाठी गेलो होतो. आणि हा आमचा जुना घर बरं का, माझ्या मोठ्या काकांचं. आणि इथे आम्ही पहिले राहायचो, नंतर आम्ही नवीन घर बांधला. आणि ते खूप छान अशी फुले आली होती. कसली फुलं आहेत ही नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आम्ही सोनचाफा बोलतो, तुमच्याकडे कोणतं फूल बोलता ते तुम्ही नक्की सांगा. आणि ही लिलीची फुलं आहेत, ह्यांना इतका वास छान येतो ना, खूपच मस्त वाटतं. आणि हा माझा पिल्लू लवकर उठला होता आणि मला मम्मी हाय करत होता तुम्हाला सगळ्यांना. आणि ते आमचा बापदेव आहे दारामध्ये, त्याच्यापुढे काहीच चालत नाही ते कोणाचंच. आणि इकडे सगळं काम आटपलं होतं. संध्याकाळच्या वेळी मी बाजारात गेले होते आणि बाजारात ना बघा काय काय आणलं होतं. आणि ही चप्पल 100 रुपयाला फक्त आणली होती बरं का.
हाय गाईस, हॅलो मम्मी.
आणि हा काय बोलतोय हे तुम्ही नक्की बघा, तुम्हाला आवाज येईलच नंतर.
आम्ही हा इथे घरी इथं हे बघा गच्ची वाढली.
त्याला काय बोलायचं आहे, प्रयत्न करतोय तो बोलायचा, खूप छान प्रयत्न करतोय. आणि इकडे मी संध्याकाळच्या वेळी तिखट डाळ बनवायला घेतली होती, त्याचीच ही रेसिपी साधी सोपी आहे. कोथिंबीर वगैरे काहीच नव्हती, स्किप केली मी, कारण मी विसरली होती पूर्णपणे. राईवरती लसूण, कांदा, टोमॅटो घालून छानपैकी तिला फोडणी दिली होती. कांदा शिजण्यासाठी थोडंसं मीठसुद्धा टाकलं होतं, त्याच्यामुळे कांदा आणि टोमॅटो छान असा मऊ पडतो. एकदम लालसर कांदा घ्यायचा शिजवून आणि टोमॅटो मऊ झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, हळद मसाला वगैरे टाकून हलवून घेऊन त्याच्यामध्ये डाळ, वांगं, बटाटा असे फोडणीला टाकले. त्यानंतर ही घेतली शिमला मिरची आणली होती मार्केटमधनं, पाव किलो 20 रुपये बरं का, छान भेटली होती छोटी छोटी. ती बनवताना लाईटच गेली. आणि नंतर काय मग असंच काळोखामध्ये भाजी चिरायला घेतली पटापटा पटा. आणि भाजीसुद्धा मी बनवली होती मोबाईलच्या लाईटीवरती. आणि कांदा, मग त्यानंतर मग लाईट आली आणि माझी डाळसुद्धा झाली होती. बरं झालं लाईट आली का नाही. आणि डाळ भाजीकडेच झाली होती. तर चला मग.